शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील बोलतोय. आज एक नवीन संकल्पना तुमच्या समोर मांडतोय, कारण की आपण जो उपक्रम चालवतोय सध्या यूट्यूबवर जे आपण वेबिनार घेतो त्या वेबिनारमध्ये वेबिनार झाल्यानंतर लोकांना जे प्रश्न पडतात ते प्रश्न लोक व्हॉट्सअपला मला टाकतात आणि 24 तासामध्ये मी उत्तर देण्याचा त्यांना प्रयत्न करतो. परंतु तो जो ओघ आहे प्रश्नांचा तो इतका मोठा आहे की खूप टफ जात आहे, खूप मुश्किल होत आहे. आणि ते काम असं आहे की ते पर्टिक्युलरली मी स्वतः करतो. प्रत्येक शेतकऱ्याला जातीपूर्वक जाणीवपूर्वक समजून त्याला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो, तर ते थोडंसं मुश्किल होतं. याच्यासाठी ते मी देतच राहणार आहे. पण जे बहुसंख्य लोकांचे कॉमन प्रश्न आहेत, समजा आता पपई लावली आणि पपईला पानं पिवळी पडतायत किंवा पपईची रोपं मरतायत किंवा टरबूज आता वाकडं होतंय, तर असे जे कॉमन प्रश्न आहेत त्या त्या सीझन वाईज, हरभऱ्यामध्ये आता खूप अळी आहे, हरभऱ्याला मर आहे, अशा सगळ्या प्रश्नांचं आपण लाईव्ह घेणार आहोत. रोज साधारणतः 5 शेतकऱ्यांना मी लाईव्ह व्हिडिओवर त्यांच्याशी मी बोलणार आहे. रोज किंवा आठवड्यातनं 3-4 दिवस, जितकं मला जास्त शक्य होईल तेवढं. आणि आशा करतो की हा प्रोग्राम जो आहे हा कंटिन्यू आपण चालू ठेवणार आहोत, जेणेकरून त्या शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न हा कदाचित इतर हजारो शेतकऱ्यांचा असेल आणि त्याला उत्तर सगळ्यांना मिळेल. लाईव्ह कन्व्हर्सेशन किंवा लाईव्ह मुलाखत शेतकऱ्याची आणि माझी ही तुम्हाला बघता येईल. 2-3 मिनिटांमध्ये त्या प्रश्नाला नेमकी अडचण काय आणि त्या प्रश्नाचं काय उत्तर असेल हे आपला देण्याचा प्रयत्न असेल. या सदराचं नाव आहे चला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवूया. आणि यासाठी हा जो माझा नंबर आहे जो स्क्रीनवर खाली तुम्हाला दिसतोय 99239 74222, या नंबरला व्हॉट्सअप फक्त तुम्हाला करायचं आहे की मला तुम्हाला लाईव्ह प्रश्न विचारायचा आहे. मग आमची जी टीम आहे ती टीम तुम्हाला कॉल करेल आणि झूमवर डायरेक्ट ती तुम्हाला कनेक्ट करेल. झूम ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असलं पाहिजे, ती तुम्हाला कनेक्ट करेल आणि तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन मी तुम्हाला लाईव्ह देईल. मग ते लाईव्ह तुम्ही शेतातून पण करू शकता, म्हणजे तुम्ही शेतात उभं राहून पण मला प्रश्न विचारू शकतात, घरी पण राहून मला प्रश्न विचारू शकतात. त्याचा एक टाईम असेल, ज्यावेळेस माझ्याकडे फ्री वेळ असेल त्यावेळेस आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल की तुम्ही आता झूमवर लाईव्ह या आणि तुमचा प्रश्न विचारू शकतात. तर हे खूप चांगलं होणार आहे असं मला वाटतंय मनापासून, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी आग्रह करेल की त्यांनी डायरेक्ट शेतातून मला प्रश्न विचारावा, ते सगळं दाखवावं. फक्त तुमची रेंज चांगली असली पाहिजे. हेडफोन त्यावेळेस वापरा, ब्लूटूथ असेल किंवा वायरचं हेडफोन असेल ते जरी वापरलं तरी चालेल, <clears throat> म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज क्लिअर येईल.
डिस्टर्ब होणार नाही. तुमची रेंज चांगली असली पाहिजे. झूमचं ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, जेणेकरून आपल्याला कनेक्ट करता येईल. तर चला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडूया हा कन्सेप्ट तुम्हाला सगळ्यांना आवडेल. माझा नंबर खाली दिसतो, या नंबरवर तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला असं म्हणावं लागेल की मला लाईव्ह प्रश्न विचारायचा आहे. जे 5 प्रश्न आमची टीम निवडेल त्या प्रश्नांना उत्तर देता येईल. आता कदाचित मग शेकडो लोक म्हणतील की लाईव्ह बोलणं, तर हे पण शक्य होणार नाही मित्रांनो. माझा प्रयत्न हा आहे की सामायिक प्रश्न सोडवता आले पाहिजे आणि ते प्रश्न त्याचं जे उत्तर असेल ते सगळ्यांसाठी काम येईल, तेवढं काम सोपं होईल सगळ्या शेतकऱ्यांचं, याच्यासाठी हा प्रयत्न आहे. तर फक्त 5 शेतकरी रोज किंवा एक दिवसाआड असं आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आशा करतो की तुम्हाला ही जी संकल्पना आहे ही संकल्पना आवडेल. धन्यवाद. आपली आणि आपल्या पिकांची काळजी घ्या.